बारमधील गोळीबार प्रकरणाच्या तपासात पोलिसांना संशयित प्रकाश लोंढे यांच्या संपर्क कार्यालयात शनिवारी गुप्त भुयार सापडल्यानंतर तेथे आक्षेपार्ह मुद्देमाल आणि मद्याचा साठा पोलिसांनी जप्त केला आहे. दरम्यान न्यायालयानं प्रकाश लोंढेंसह इतर 6 जणांना रविवारी पुन्हा 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली असून भूषणच्या मागावर 3 पथकं रवाना केली आहेत. प्रोटेक्शन मनीसह अन्य वादातून घडलेल्या गोळीबारात अटकेत असलेले PL ग्रुपचे संस्थापक माजी नगरसेवक प्रकाश मोगल लोंढे यांच्या धम्मतीर्थ संपर्क कार्यालयात सातपूर पोलिसांनी शनिवारी गोळीबार, अपहरण, खंडणीसह फसवणुकीच्या गुन्ह्यांचा तपासादरम्यान छापा टाकल्यानंतर तेथे गुप्त भुयार आढळून आले. त्यात कुऱ्हाड, कांबी, चाकू आणि अन्य प्राणघातक हत्यारे आणि महागड्या मद्यांचे ब्रँड जप्त करून बेडरूम्समधून काही आक्षेपार्ह वस्तूही जप्त करण्यात आल्या आहेत. ऑरा बारबाहेरील राड्यानंतर संशयित भूषण लोंढे अद्याप पसार असून आतापर्यंत 9 संशयितांना अटक झाल्यावर न्यायालयानं त्यांना 12 ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली होती. दरम्यान कोठडीची मुदत संपल्यानं सातपूर पोलिसांनी 9 संशयितांना रविवारी सकाळी न्यायालयात हजर केले. तेव्हा पोलिसांनी पूर्वीच अटकेत असलेले शुभम पाटील उर्फ भुऱ्या, दुर्गेश वाघमारे, आकाश उर्फ अभिजित अडांगळे यांच्या न्यायालयीन कोठडीची मागणी करून उर्वरित 6 संशयित प्रकाश लोंढे, दीपक उर्फ नानाजी प्रकाश लोंढे, संतोष पवार उर्फ जल्लाद, अमोल पगारे, देवेश शिरताठे आणि शुभम गोसावी यांच्याकडे अधिक तपास करण्यासाठी 7 दिवसांच्या पोलीस कोठडीची मागणी केली. मात्र न्यायालयानं 2 दिवसांची म्हणजेच येत्या मंगळवारपर्यंत वाढीव पोलीस कोठडी सुनावली. गेल्या 4 दिवसांपूर्वी नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला असं म्हणताना लोंढेंचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. दरम्यान मंगळवारी संशयितांना न्यायालयात हजर केलं जाणार आहे. सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक प्रकाश आहिरे आणि त्यांच्या पथकाने शनिवारी लोंढेंना सोबत घेत ITI सिग्नलजवळील त्यांचे संपर्क कार्यालय गाठले. याच कार्यालयाच्या तळघरात गुप्त भुयार आढळले. या भुयाराच्या दरवाजाच्या किल्ल्या शोधून लोंढे यांनी भिंतींना असलेले फर्निचर किंचित हलविल्यानंतर गुप्त भुयाराचे दार उघडले. जेव्हा पोलीस आत गेले तेव्हा तेथे धारदार हत्यारे, कुऱ्हाड, चाकू, DVR, मद्यसाठा असा 25,000चा ऐवज मिळून आला आणि 2 बेडरूम असल्याचं समोर आले. दरम्यान गुन्ह्यात वापरलेले पिस्तूल उज्जैन येथून खरेदी केल्याचं उघड झालंय. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.